ह्या आरओ ऑफिसचे खेपा घालण्याचं काय जास्त त्रास त्यांना देऊ नका, त्यांचे बूट झिजवू नका, त्यांच्या चपला झिजवू नका. ज्यावेळी उद्योजक आपल्याकडे येईल, ज्यावेळी कामासाठी माणूस आपल्याकडे येईल, सर्वसामान्य नागरिक आपल्याकडे येईल, त्याच वेळी त्याचं काम ह्या आरओ ऑफिसमधून झालं पाहिजे. अशा पद्धतीचे स्पष्ट पद्धतीचे निर्देश जे मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अपेक्षित आहेत ते देण्याचं काम देखील आज साताऱ्यामध्ये मी केलेलं आहे. आज इथं आल्यानंतर महत्वाचा विषय की साताऱ्यातली MIDCची जागाही संपलेली आहे आणि म्हणून MIDCची जागा आपल्याला वाढवून पाहिजे. तिथं ॲक्विजिशन आपण सुरू केलेलं आहे. जसं आता जिथं माननीय राजांनी या ठिकाणी सांगितलं की काही MIDC आहे, त्या MIDC मध्ये शेतकऱ्यांचा विरोध आहे. तो विरोध जर त्यांची गावठाणची जागा सोडून, त्यांची घरं सोडून, त्यांची शेतीची जमीन सोडून जे फक्त माळरान आहे हे द्यायला जर शेतकरी तयार असतील तर नक्की राजे आपण पुढाकार घ्या. तिथले स्थानिक आमदार महेश शिंदे साहेबांशी देखील आपण चर्चा करू आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये उद्योजकांना अजून जागा जी आवश्यक आहे ती देण्याचा प्रयत्न आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये नक्की करू. हा उद्योग मंत्री या नात्यानं माझा शब्द आहे. आपल्याला आठवत असेल की या साताऱ्यामध्ये IT park व्हावा ही देखील सन्माननीय शिवेंद्रराजे भोसले साहेबांची मागणी होती, उदयनराजेंची देखील मागणी होती. दोघांनी दोन जागा सुचवलेल्या आहेत. एक उदयनराजेंनी सुचवलेली आहे, एक शिवेंद्रराजेंनी सुचवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये उदय सामंत आता अडकलेला आहे. आणि म्हणून शिवेंद्रराजेंकडे ब्रेकफास्टला जाताना उदयनराजेंना देखील भेटून आलो आणि मी सांगितलं की दोघांचे एकमत झाले असं समजतो आणि IT park साताराला होणार हे 100% जाहीर करतो. जागेचा प्रश्न आपण नंतर सोडवू. कारण शेवटी दोन्ही जागा अतिशय चांगल्या आहेत. दोन्ही राजांनी ज्या जागा सुचवलेल्या आहेत त्या अतिशय चांगल्या आहेत. साताऱ्याच्या भविष्याच्या दृष्टीनं अतिशय निर्णायक त्या जागा आहेत. ठीक आहे, एका ठिकाणी IT park होईल, एका ठिकाणी जसं राजांनी सांगितलं तसं आपण कौशल्य विकास केंद्र मंगलप्रभात लोढा साहेबांना सांगून सुरू करू. परंतु साताऱ्याचा एक्सपोर्टचा जो पायंडा आहे तो आहे त्याच्यापेक्षा वाढला पाहिजे, ही भूमिका भविष्यामध्ये सरकार आमचं घेईल आणि त्याच्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू हा शब्द द्यायला खऱ्या अर्थानं या साताऱ्यामध्ये मी आलोय. मी तर परवा स्पष्ट असं सांगितलं मासच्या सगळ्या लोकांना की तुम्ही पुढाकार घ्या आणि दरवर्षीची आमची एक्सपोर्ट अवॉर्ड जी असतात ती यावर्षी तुम्ही साताऱ्यामध्ये घ्या, जेणेकरून देशातले सगळे एक्सपोर्टर्स या ठिकाणी येतील आणि साताऱ्यामध्ये असलेला एक्सपोर्टचा जो उद्योग आहे तो आहे त्याच्यापेक्षा वृद्धिंगत होईल. यासाठी आपण हा कार्यक्रम घ्यावा. त्याचा मला असं वाटतं की एकही रुपयाचा खर्च मासवर येणार नाही, फक्त तुम्ही कोऑर्डिनेशन करा. जर परत तुम्ही असं म्हणाल इकडे आला आणि आमच्यावर पैशाचं देखील बर्डन टाकून गेला तर अजिबात नाही, आम्ही तो कार्यक्रम अरेंज करू. पण कुठंतरी एक समन्वयक म्हणून, एक ऑर्गनायझर म्हणून जी यंत्रणा लागणार आहे ती मासनं स्वीकारावी आणि या संदर्भातलं पुढचं पाऊल पुढच्या महिन्यात आपण टाकू. पुढच्या महिन्यात अतिशय दिमागदार पद्धतीनं एक्सपोर्टचा पारितोषिक वितरण समारंभ जो आहे तो आपण साताऱ्यामध्ये नक्की करू. हा देखील मासच्या लोकांना मी संधी देतो. आज आपले अनेक प्रश्न आहेत, ते मी आढावा बैठकीमध्ये सोडवणारच आहे, परंतु हे जे प्रश्न आहेत हे उद्योजकांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचे प्रश्न आहेत आणि हे उद्योजकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही अजून एक उपक्रम आता सुरू करतोय. मी कालच उद्योग विभागाची एक बैठक घेतली होती, त्याला आमचे सचिव उपस्थित होते, आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी उपस्थित होते, आमचे जॉईंट सीईओ उपस्थित होते. आम्ही एक निर्णय घेतलाय की विभाग स्तरावर एक दिवसाचा जनता दरबार हा MIDCच्या माध्यमातून उद्योजकांसाठी भरवला गेला पाहिजे. त्यांच्या परमिशन्स जर अडकल्या असतील तर तिथंच दिल्या गेल्या पाहिजेत, जाणीवपूर्वक अडकल्या असतील तर त्या अशा अडकवणाऱ्याला शासन झालं पाहिजे. अशा पद्धतीचा निर्णय कालच मी माझ्या विभागाच्या बैठकीच्या निमित्तानं घेतलेला आहे. बरं, हा आजच निर्णय घेतलाय का? तर धैर्यशील तुम्हाला माहिती आहे की मागच्या 2.5 वर्षामध्ये देखील मी प्रत्येक MIDC मध्ये जाऊन अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत होतो आणि आज मी देखील समाधानी आहे की ज्यांचं काम केलं त्यांनी काम झालं हे देखील सांगितलं. कारण ही थोडी प्रवृत्ती आता मागं पडते की काम झालेलं असताना काम झालेलं नाही म्हणून सांगून पुढचं काम मागायचं. पण साताऱ्यानं एक चांगला पायंडा पाडलाय की झालं त्याचा सत्कार केलाय, आता पुढचा सत्कार जर पुढच्या वर्षी पाहिजे असेल तर अजून वर्षभराची आमची यादी घेऊन जा आणि आमची कामं करून द्या. म्हणजे खरोखर किती हुशार आहे तुम्ही. राजे म्हणतात ते बरोबर आहे की मासची सगळी लोक ॲज अ मित्र म्हणून असतील, एक फॅमिली मेंबर म्हणून असतील, हे तुमच्या सोबत काम करतायत आणि त्याची जाणीव देखील मला आज झाली. म्हणजे घरच्या माणसाचा सत्कार कसा करतात, एखादं चांगलं काम झाल्यानंतर हे काम झालंय म्हणून तुझी पाठ थोपटतो, पण पुढच्या 8 दिवसात दुसरी 4 कामं करून दे तर डबल शाबासकी देतो. तसंच मासनं मला सांगितलंय, पण मला आत्मविश्वास आहे की आज मास जे मला जी कामं सांगेल ती देखील मी वर्षभरामध्ये पूर्ण करेन, हा देखील विश्वास मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला देतो. कारण शेवटी राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर तुम्ही मागण्या काय केल्यात माझ्याकडे? MSME साठी स्वतंत्र दालन असलं पाहिजे, पाणी पुरवठ्याची योजना असली पाहिजे, बरोबर आहे ना, एक्सपान्शन झालेलं असलं पाहिजे, आमची सामूहिक प्रोत्साहन योजना आहे ती लवकरात लवकर तुम्हाला मिळाली पाहिजे, इन्सेंटिव्ह तुम्हाला ताबडतोब दिला गेला पाहिजे, पोलीस स्टेशनचा प्रस्ताव तुम्ही जो पाठवलेला आहे तो लवकरात लवकर मंजूर झाला पाहिजे, आमचं उद्योग भवन लवकर मंजूर झालं पाहिजे. म्हणजे मी एकदा वाचल्यानंतर किती लक्षात ठेवतो हे धैर्यशील लक्षात ठेवा, तसं बोललेलं पण मी लक्षात ठेवतो. त्याच्यामुळे हे जे काही पॉईंट्स तुम्ही 17-18 दिलेले आहेत हे काय तुमच्या भल्याचे नाही. तुम्ही असं काही सांगितलं नाही की मासच्या प्रत्येकाला घर बांधून द्या MIDC मध्ये. तुम्ही असं सांगितलं की आमच्या माध्यमातून आमचे जसे प्रश्न सोडवाल तसं छोट्या छोट्या उद्योजकांचे देखील प्रश्न सोडवा, जेणेकरून ते जे स्वतःच्या पायावर उभे आहेत त्याच्यापेक्षा अजून ताकदीनं स्वतःच्या पायावर उभे राहतील, अशा पद्धतीची तुमची भूमिका आहे आणि त्याच्यासाठी माझा विभाग हा नक्की तुमच्या सोबत राहील. आता महत्वाचा मुद्दा राहतो की आपल्याकडे म्हसवडला जो कॉरिडॉर येतोय त्याच्यामध्ये देखील मोठमोठ्या कंपन्या येणार आहेत. मी आत्ताच राजेंना असं सांगितलं की पुढच्या आठवड्यामध्ये डिफेन्सच्या निमित्तानं आपण मुख्यमंत्री महोदयांशी देखील चर्चा करू. आज डिफेन्सचे प्रोडक्ट जर आपल्याकडे आले तर त्याच्यामधनं देखील रोजगार फार मोठ्या पद्धतीनं उभा राहतो. मी दुसरी एक त्यांना विनंती अशी केलेली आहे की तुमची जर इच्छा असेल आणि म्हसवड सारख्या ठिकाणी 2000 एकरमध्ये, 1000 एकरमध्ये जर फार्मा पार्क जरी झाला, फार्मा पार्क, तरी देखील फार मोठं जॉब जनरेशन त्या संपूर्ण परिसरामध्ये होऊ शकतं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी कधीतरी एकत्र बसून पर्यटनातनं साताऱ्याचा चांगला विकास होऊ शकतो. पर्यटनाला आता उद्योगाचा दर्जा मिळालेला आहे. भविष्यामध्ये जाऊन फिल्म इंडस्ट्रीला देखील उद्योजकाचा दर्जा द्यावा ही भूमिका आमचा उद्योग विभाग घेणार आहे, जेणेकरून ज्या ज्या ठिकाणी शूटिंग चालतात त्या त्या ठिकाणी देखील मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं अतिशय चांगल्या पद्धतीची रोजगार निर्मिती होऊ शकते. आज राजे तुम्हाला मी अजून एक धन्यवाद देतो, तुम्हाला देखील सगळ्यांना धन्यवाद देतो की आमच्या उद्योग विभागातल्या जिल्हा उद्योग केंद्राच्या आमच्या सगळ्या मंडळींनी कलेक्टरच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं महाराष्ट्रातलं मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतलं पहिलं पारितोषिक मिळवलेलं आहे. आज सगळ्यात जास्त मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतले जर उद्योजक कुठे उभे राहिले असतील तर ते सातारा जिल्ह्यामध्ये उभे राहत आहेत, हे देखील समाधान आपल्या सगळ्यांना आहे. आणि म्हणून तुमच्या सकट शंभूराजे असतील, सगळे असतील, सहकारी असतील, यांनी चांगल्या पद्धतीने जे एफर्ट्स घेतलेत त्याबद्दल देखील मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आता मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतलं एक गमक आपल्याला मी सांगून ठेवतो. गेले 3 वर्ष राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी काम करतोय. माननीय शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. पण त्या 3 वर्षा अगोदरचा 3 वर्षाचा जर आपण आलेख काढला तर 7,500 फक्त उद्योजक 3 वर्षामध्ये झाले होते. आणि या 3 वर्षामध्ये आपण 32,500 उद्योजक तयार करण्यामध्ये यशस्वी झालो. यावर्षी आम्ही 23,000 उद्योजक नव्यानं निर्माण करतोय, पण याच्यामधली आकडेवारी आम्ही कधीही सांगत नाही. एक साधं कॅल्क्युलेशन जर आपण केलं, आमच्या MSME मध्ये किंवा आमच्या ह्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये एक जर DPR आला, एक जर प्रोजेक्ट रिपोर्ट आला तर त्याच्यामध्ये 7 लोक कामाला लागतात अशा पद्धतीचं आम्ही गृहीत धरतो. पण मला 7 लोक कामाला लागतात ते गृहीतच धरायचं नाही. जर 23,000 लोकांना आम्ही उद्योग उभा करून दिला असतील तर 23,000 लोक स्वतःच्या पायावर उभी राहिली आणि कमीत कमी 2 लोक त्याच्याकडे जरी कामाला असली तरी ती जवळजवळ 46,000 लोक स्वतःच्या पायावर नोकरी म्हणून उभी राहिली. अशी जवळजवळ एका वर्षात या 23,000 उद्योजकांनी किमान 1 लाख लोकांना रोजगार दिलाय. हे महाराष्ट्र सरकारच्या उद्योग विभागाचं काम आहे आणि त्याच्यासाठी तुमचं आणि माझ्या अधिकाऱ्यांचं देखील मनापासून कौतुक करतो. आणि जोपर्यंत उद्योजक असतील, जनता असेल आणि आमचं प्रशासन असेल, हे चांगल्या पद्धतीने एकत्र चालत नाही तोपर्यंत आपल्याला यश मिळणार नाही. आणि त्याचं फलित आम्हाला मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं अतिशय चांगल्या पद्धतीनं मिळालेलं आहे. मला तर मंत्री महोदयांना अजून एक विनंती करायची आहे की विश्वकर्माचा आढावा देखील तुम्ही तिघांनी मिळून घेतला पाहिजे. आज सातारा जिल्ह्यामध्ये शंभूराजे असतील, शिवेंद्रराजे असतील, मकरंद आबा असतील, हे 3 कॅबिनेट मंत्री आहेत. या तिघांनी बसून विश्वकर्मा योजनेचा खरोखरच एक आढावा घेणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं साताऱ्यानं इतिहास घडवून मुख्यमंत्री रोजगार निर्मितीमध्ये 1 नंबर आणला, तसंच विश्वकर्मामध्ये देखील जी खादी ग्रामोद्योग मार्फत आम्ही स्कीम चालवतो त्याच्यामध्ये देखील छोटे छोटे व्यावसायिक, छोटे छोटे उद्योजक आपण निर्माण करू शकतो. त्याच्यामध्ये देखील आपण विशेषतः मासनं देखील पुढाकार घेतला पाहिजे.
आज आपण MSMEची माझ्याकडे मागणी केली, पण थोडं मी देखील आत्मचिंतन करणं गरजेचं आहे आणि आपण देखील सगळ्यांनी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आपण अगदी अभिमानानं सांगतो की देशामध्ये सगळ्यात जास्त MSMEs कुठे आहेत तर ते महाराष्ट्रामध्ये आहे. पण कधीतरी आपण त्याचा अनालिसिस केला पाहिजे, कधीतरी आपण त्याचा सर्व्हे केला पाहिजे की ज्या 2-2.5 लाख काय 42 लाख काय आता आकडा भरपूर भरपूर काय काय सांगतात, तर त्या MSME मधल्या किती MSME चालू आहेत, किती MSME या तात्पुरत्या स्वरूपाच्या होत्या, म्हणजे प्रोजेक्ट चालू करण्यापर्यंतच्या MSME होत्या, आणि किती MSME आजारी पडलेले आहेत, त्यांना आपल्याला पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं सुदृढ बनवायचे आहेत. अशा सगळ्या MSMEची यादी ज्या ज्या ठिकाणी मासची ऑफिसेस आहेत तिथं त्यांनी आमच्याबरोबर MOU करून सर्व्हे करावा अशी देखील मासला मला विनंती करायची आहे. कारण शेवटी सगळ्या गोष्टी काही शासन करू शकत नाही, सगळ्या गोष्टीपर्यंत आमचे अधिकारी पोहोचू शकत नाहीत, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये असोसिएशनचा देखील सहभाग आम्हाला लागणार आहे. आणि अतिशय चांगलं कार्यालय तुम्ही उभं केलेलं आहे. आपण हे कार्यालय उभं करत असताना कदाचित सगळ्यांच्या देणगीतनं हे उभं राहिलं असेल आणि ही देणगी घेताना देखील तुम्ही देणगीदार कोण निवडलेले आहेत तर ते देखील उद्योजक निवडलेले आहेत. ज्यावेळी आपण आपल्या प्रवाहापेक्षा बाहेरच्या प्रवाहामध्ये जाऊन कदाचित देणगी मागण्याचा प्रयत्न करतो तर अनेक त्यांच्या अपेक्षा असतात, परंतु मला असं वाटतं की उपरसाहेब मला असं वाटतं की तुमच्या काही अपेक्षा नाही, तुम्ही चांगल्या पद्धतीनं हे फक्त चालवावं आणि याच्यातनं नवीन नवीन अजून उद्योजक निर्माण करावेत हीच तुमच्यासारख्या ज्येष्ठ मंडळींची भूमिका आहे आणि ते मासनं तंतोतंत पाळावं ही देखील आपल्याला मला सूचना करायची आहे. आज अतिशय एका चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी माझ्यासारख्या मंत्र्याला राजे आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून मला दिलीत, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि भविष्यामध्ये उद्योग वाढीसाठी आणि इथल्या उद्योजकांना ताकद देण्यासाठी जे जे काही माझ्या विभागाला करावं लागेल ते ते करण्याची हमी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि धैर्यशील माझा जो सत्कार केलाय त्याच्याबद्दल तुम्हाला पश्चाताप होणार नाही आणि तो फुकटही जाणार नाही हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.